नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आजचा ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर संडे असल्यामुळं तर मुलं घरी आहेत, कारभारी घरी आहेत, सुट्ट्या आहेत शाळेला. तर म्हटलं आज थोडं फिरून यावं, आपलं पुण्याचे मेट्रो वगैरे बघून यावा. म्हणून मी सकाळीच लवकर उठून घरातली कामं करून घेतली, नाश्ते वगैरे करून लगेच स्वयंपाकाला लागली. रविवारचा दिवस असल्यामुळे कारभाऱ्यांनी जाऊन दहा वाजता मटण घेऊन आले बोकडाचं. त्याच्यानंतर मी इथं भा ज्वारीच्या भाकरी केल्या, ब एका साईडला शिट्ट्या लावून घेतल्या, त्याच्यामध्ये भात घातला होता आणि एका साईडला मस्त मसाला भाजून असं मटणाचं कालवण केलं होतं तरीदार एकदम. बारा स्वयंपाक झाला होता माझा दुपारीच. स्वयंपाक वगैरे करत असतानाच कारभारी इकडं हॉलमध्ये त्यांनी हे आणलं होतं गवती चहाचं झाड, कारण पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये गवती चहाचा चहा खूप छान लागतो आणि आरोग्यासाठीही चांगला असतो. म्हणून कारभाऱ्यांनी अशी दोन रोपटे घेऊन आले होते आणि तेच ते लावत होते. त्यांनी छान अशी कुंड्यांमध्ये लावले आणि जे वाढलेले होते गवती चहा त्यांनी तो वरून कट करून घेतला. आता इथं बघा, हा मी गवती चहा असा छान त्यांनी लावून मी कुंड्यांमध्ये ते कुंडी ठेवून दिली खिडक्यांमध्ये आणि ते एक हॉलच्या खिडकीमध्ये आणि किचनच्या खिडकीमध्ये असे ठेवले. तर इथे पामचं झाड आहे, पामच्या झाडामध्येच त्यांनी हे झाड लावलेले आहे बघा गवती चहाचं. तिथं एक्स्ट्रा कुंड्या आणखी त्याच्यामध्ये माती पण आहे. तर मला म्हटले तुला टाईम भेटल्यावरती तू त्याच्यामध्ये लाव. त्यांना काही टाईम भेटलाच नाही. मग स्वयंपाक झाल्यानंतर लगेच जेवायला बसले, कुंड्यांमध्ये ते लावलं त्यांनी रोपटे वगैरे. त्याच्यानंतर साईराज आणि त्याचे पप्पा आम्ही सगळ्यांनी जेवण करून घेतलं. बारा साडेबाराला जेवण झालं होतं आमचं, कारण आम्हाला जायचं होतं मेट्रो बघायला आणि मुलांनाही थोडं म्हणलं फिरून आव-, आणावं सुट्ट्या म्हटल्यावरती. पटकन जेवण वगैरे करून भांडी वगैरे आवरून घेतली, किचन ओटा क्लीन करून घेतला आणि आवरून वगैरे आम्ही निघालो मेट्रोला, मेट्रोमध्ये फिरायला. मुलं मुलं पण खुश होती. घरातलं काम वगैरे आवरून मुलांचं आवरता आवरता दीड वाजून गेले होते. मग आवरून वगैरे आम्ही इथं स्टेशनवरती आलेलो आहोत, तुम्ही बघू शकता आता. आणि इथं हे इलेक्ट्रिक आहे स्टेप, त्याच्यावरून थांबून जातो. मला तर त्याची भीती वाटत होती बाबा चढताना, पण चढले कशी बशी तरी. सायराज पण चढला, हसायला येत होता आम्हाला भरपूर. तो बघा कसा उतरतोय ना, ते उडी मारतोय बघा, त्या हसण्यासारखंच एकदम. <laughs> तो पण हसत होता, मी पण लय हसत होते, कारण घाबरला होता लय तो. <laughs> मग पुढं चालत चालत आल्यानंतर, अं, तुम्हाला इथं दिसू शकतं दापोडीचं स्टेशन आहे बघा, मेट्रो स्टेशन. स्टेशन एवढं क्लीन आणि स्वच्छ आहे, इथं फूडचं वगैरे असं एकही शॉप नव्हतं. तर तुम्हाला इथं बघू दाखवते मी बघा, मुंबई पुन्हा मुंबई हायवे, खूप मोठा हायवे बघा, दिसतो का लांबच्या लांब एकदम. ह्या बाजूने आणि सुद्धा ह्या बाजूने पण दाखवते. आणि दुपार असल्यामुळं जास्त गर्दी नाही आहे हायवेला. आणि सकाळी संध्याकाळी जर तुम्ही इथं आलात तर एवढं ट्रॅफिक जाम असतं ना, खूप ट्रॅफिक जाम असतं दुपारची वेळ आणि संडे असल्यामुळे ते जास्त काही गर्दी नव्हती. तर त्याच्यानंतर आम्ही पुढे येऊन तिकीट वगैरे काढून घेतली. तिकीट काढताना तुम्ही ऑनलाईन आणि कॅश अशा दोन्ही पद्धतीने इथं तिकीट काढू शकता. स्टेशन तर एवढं छान होतं, एवढं क्लीन होतं, बापरे एवढी स्वच्छता होती तिथं. आणि तिकीट काढल्यानंतर असं साईडला येऊन आम्ही थोडंसं शूट वगैरे करून घेतलं. हा सगळा मिलिटरीचा एरिया तुम्हाला दिसतच असेल. पावसामुळे बघा किती छान हिरवीगार झाडं फुलं वगैरे कसे झालेली आहेत, अगदी बघण्यासारखं होतं आणि किती थंड हवा येत होती, खूप छान वाटत होतं. त्याच एरियामध्ये आमचं कॅन्टीनसुद्धा आहे, आम्ही तिथं जातो सामान वगैरे आणायला सी एस डीचं, आमच्या घरापासून खूप जवळ आहे.
आणि तर थोडं फोटो वगैरे काढून घेतले आम्ही. पाच मिनिटांनी येणारच होती मेट्रो. मेट्रोची वाट बघत थांबलो पाच ते दहा मिनटं. आणि सायराजला लिफ्टचं बटन दाबायचं होतं म्हणून तो रडत होता. त्याचं तुम्ही स्वच्छता बघू शकता आणि किती छान स्टेशन आहे बघा, एकदम स्वच्छता, एक कागदसुद्धा इथं पडलेला दिसत नाही. त्याच्यानंतर एक पाच ते दहा मिनिटांनी इथं पी एस एम सीकडे जाणारी मेट्रो आलेली आहे. एक दोन मिनटं थांबते आणि ती लगेच जाते. त्याच्या मागोमागच आमची आली मेट्रो, जिकडे आम्हाला जायचं होतं तिकडं शिवाजीनगरची मेट्रो. त्या मेट्रोमध्ये आम्ही बसलो आणि आतमध्ये घुसल्या घुसल्या इतकं थंड ए सी होता आतमध्ये, खूप छान वाटत होतं. हे मेट्रो बघू शकता तुम्ही. आम्ही पण पहिल्यांदाच आलेलो आहोत म्हणून म्हणलं तुम्हाला पण दाखवावं. आता आपली वायटी फॅमिली म्हटल्यावर त्यांना पण दाखवावी. तर हे आम्ही असं आतमध्ये एंटर केलं. आम्हाला गेल्या गेल्या जागा मिळाली तिथं. पिल्लू इतका खुश आहे, इतका खुश आहे, बापरे. पहिल्यांदाच तो ट्रेनमध्ये बसलाय ना, त्याच्यामुळं. आधी पण तो बसला होता, पण मेट्रोचं जरा छान वाटलं त्याला नाही का. आणि उंच पण हो, भरपूर उंच होतं, इथून अख्खं पुणे दिसत होतं. तर हा दापोडीचा एरिया आहे आणि हा खडकीचा एरिया आहे बघा. इथं पुढे गेल्यावरतीच खडकीचं स्टेशन दिसत असेल तुम्हाला, रेल्वे स्टेशन आहे बघा हे खडकीचं. आणि उंचावर असल्यामुळं सगळं इतके सीन छान दिसत होते ना, खूपच छान. म्हणजे मुलांसोबत आम्हाला सुद्धा खूप मजा आली तिथं मेट्रोमध्ये. एवढं भारी ते मेट्रोचं आहे. आम्ही पण पहिल्यांदाच बसलो होतो, जाईन आज जाईन उद्या म्हणून म्हणून एक दोन वर्ष झालं काही जाणंच झालं नाही. मग काल वेळ भेटला, मग गेलो आम्ही मुलांना घेऊन. मुलंसुद्धा खूप खुश झाले. तुम्ही पण पुण्याच्या असाल तर मेट्रोमध्ये बसा नक्की एकदा. एक असं काही काम असलं नसलं तरी यायचं आपलं फिरून मुलांना घेऊन. रविवारच्या दिवशी मी सकाळीच लवकर काम वगैरे केलं, नाही तर असं काही जाणं होत नाही. सकाळी लवकर उठून कामं वगैरे केली तरच दुपारून कुठं तरी जाणं होतं. आणि आमची कारभारी पण घरी होते, मुलांनाही सुट्ट्या होत्या. त्याच्याच निमित्त साधून आम्ही गेलो मेट्रो फिरायला. ते तुम्ही बघू शकता, मी छान असे सेल्फी वगैरे फोटो वगैरे काढले. मुलंही खूप खुश होती, त्यांच्या चेहऱ्यावरचा बघा आनंद द्विगुणित झालेला आहे. आणि छान अशी इतकी उंचावरती जवळजवळ तीन ते चार फ्लोअरवरती जायचं होतं, इतकं उंचावर ह्या मेट्रो आहे. इतकी छान सीन दिसत होते, खूप छान सीन दिसत होते. त्याच्यानंतर शिवाजीनगरचं स्टेशन आलं, त्याच्यानंतर सिव्हिल कोर्ट स्टेशन आलं. सिव्हिल कोर्टपासून पूर्ण अंडरग्राऊंड ही मेट्रो जाते. इथं अंडरग्राऊंडमध्ये मेट्रो चाललेली आहे बघा पूर्ण. आणि शिवाजीनगरचं स्टेशन गेलेलं आहे आणि हे आलेलं आहे इथं सिव्हिल कोर्टचं स्टेशन आलेलं आहे इथं. थांबते इथं एक दोन मिनटं थांबते आणि लगेच मेट्रो जाते. खूप छान आहे. म्हणजे संडेचा असल्यामुळं लहान मुलंसुद्धा खूप आले होते. आई वडील आपले पालक मुलांना घेऊन आले होते फिरवायला, मेट्रो बघायला, स्टेशन वगैरे नाही का. आणि ही स्पीड पण बघा खूप फास्ट चालली होती मेट्रो एकदमच नाही. स्वारगेटपर्यंत झालेली नाही स्टेशन, अजून काम चालू आहे पुढं. त्याच्यामुळे आम्ही इकडं कल्याणी नगरच्या पुढं मोरवाडी का काय नाही का तिथपर्यंत आम्ही लास्ट स्टेशन जे होतं ते तिथपर्यंत आम्ही तिकीट काढलं आणि रिटर्न तिथपर्यंतच तिकीट रिटर्न दापोडीपर्यंत काढलं. तर आता इथं आम्ही सिव्हिल कोर्टला उतरलेलो आहेत बघा. सिव्हिल कोर्टपासून आता खा खाली होतो आम्ही, अंडरग्राऊंड होतो, तीन फ्लोअर अंडरग्राऊंड होतो. आता परत तीन फ्लोअर का चार फ्लोअर परत वरती जायचंय. सायराजला खूप मजा येत होती इथं पायऱ्यांवरती उभा राहिलं की. आणि खूप गर्दी पण होती संडेचा असल्यामुळे सिव्हिल कोर्टवर खूप गर्दी लागली स्टेशनवरती. मुलांना पण खूप मजा आली बघा मेट्रो फिरायला. तुम्ही पुण्याच्या बाहेर असाल तर पुण्यामध्ये कधी आलात तर नक्की एकदा मेट्रोमध्ये बसा, खूप छान वाटतं बघा.
हे कारभार इथं चालत आहेत, मी मागून शूट करत आहे इथं. आणि आता इथून आम्ही जाणार पुढं कल्याणीनगर कल्याणीनगरच्या ह्याला स्टेशनला. तिथून परत रिटर्न मग दापोडीला येणार. पिल्लू पण इथं खूप मस्ती करतो, एका जागेवर बसतच नव्हते. तुम्हाला मी कल्याणीनगरचं स्टेशन पण दाखवते कसं डिझाईन वगैरे केलेलं आहे त्यांनी नाही का. ते मोठ्या मोठ्या भिंती वगैरे असं नाही का, खूपच छान होतं, बघण्यासारखं होतं पण. आणि खरंच पुण्यामध्ये खूप भारी भारी बिल्डिंग्स वगैरे असं झालेले आहेत नाही का. स्टेशन वगैरे खूप छान होतं, क्लीन म्हणजे एक नंबरच क्लीन होतं. असं वाटतं बाहेर गावचंच फिलिंग येत होतं इथं, एवढं छान वाटत होतं एकदम. ए सी पण होते आतमध्ये मेट्रोमध्ये, एकदम थंड झोप यायला लागली होती मुलांना. तर सायरा तर चक्क येताना झोपला होता मेट्रोमध्ये. लोक जास्त करून मेट्रोमध्ये सॅटर्डे संडे फिरण्यासाठीच येतात आपल्या मुलांना घेऊन. मुलांनाही मज्जा येते आणि मेट्रोचं म्हणजे नाही का एक असं छान राईडसुद्धा होते. आणि उंचावर असल्यामुळं खूप छान छान सीन दिसतात इथून. आता हे बघा डेक्कन जिमखान्यापाशी डेक्कनच्या पुलावरून ही चाललेली आहे, डेक्कनपाशी जवळजवळ आलेली आहे. पूल पुलावरून गाडी चाललेली असल्यामुळं खूप छान सीन दिसत होते वरतून. पिल्लू एका जागेवर काय बसायचं नावच घेत नव्हता. अख्ख्या मेट्रोमध्ये त्यांनी उड्या मारल्या आणि सगळे हसत होते. जे आलते ते नाही का, जे बसले होते साईडला लोक, ते सगळे त्याच्याकडे बघून हसत होते. <laughs> त्याला शांत बस म्हणत होते तरी तो ऐकतच नव्हता. सायराजला बघा येताना झोप लागली होती. काय काय येताना शूट केलेत, काय काय जाताना नाही का. आणि तुम्ही आता इथे पुढे बघा कल्याणी नगरच्या जवळ जवळ इथे बिल्डिंग तुम्ही बघू शकता. तर सगळे सीन बघण्यातच दंग होता बाहेर. सगळे बिल्डिंग्स वगैरे एवढ्या उंचावून आपली मेट्रो चालली तोच बघत होता आणि काहीतरी विचार करत होता बरं का. स्टार्टिंगला तो खूप खुश होता, नंतर बघतच होता एकदम खिडकीतून बाहेर गाड्या वगैरे, पूल वगैरे, नद्या नाही का पुण्याच्या. त्याला पहिल्यांदाच एवढं उंचावरून नेलं ना आम्ही, त्याच्यामुळे तो बघत होता खूप. आणि हे सीन बघा तुम्ही, कल्याणी नगरची बिल्डिंग आहे. इथं इथं आल्यानंतर मला असं वाटलं की मी काय बाहेर गावाला चालले की काय. इतकं छान सीन होता ना हा, इतकी उंचची उंच बिल्डिंग निळ्या रंगाची काचेची पूर्ण. मुलं पण बघत होते असं वरती हे करून नाही का, सगळ्यांनी शूट करत होते जे मेट्रोमध्ये बसले होते ते. इतकं छान फिलिंग्स येत होतं त्या मेट्रोमध्ये बसल्यानंतर. तर नक्की तुम्ही पण एकदा या बरं का, म्हणजे असंच फिरायला या. खूप छान सीन आहे तिथं, सीन पण छान भेटतात आणि शूटही छान होतं. पिल्ल्यानंतर मांडीवर घेऊन बसल्या नाही तर आम्ही आलो लास्टच्या स्टॉपला. लास्टच्या स्टॉपला ही गाडी पाच मिनिटं थांबते, याचे दरवाजे वगैरे उघडे राहतात नाही का सगळ्यांना, म्हणजे चढायसाठी उतरायसाठी. एवढा वेळ कुठं थांबत नाही. जे लास्ट स्टॉप आणि जे पहिले स्टॉप आहे ना त्यालाच मेट्रो एक पाच मिनिटं थांबते, नाही तर एक मिनिटाच्या एक मिनिटाच्या आतच मेट्रो निघून जाते. हे कल्याणी कल्याणी नगरचं तुम्ही स्टॉप बघू शकता, स्टेशन, मेट्रो स्टेशन किती उंचावर आहे आणि खाली हायवे बघा, नगर हायवे. आणि पुन्हा आम्ही निघालो आमच्या घरी दापोडीला. तर तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की सांगा. आणि एकदा मेट्रो फिरायला या पुण्यामध्ये. आणि माझे छोटे छोटे ब्लॉग आता इथून पुढे येत राहतील, ते नक्की बघा तुम्ही. आणि व्हिडिओ आवडता लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि शॉर्ट व्हिडिओला पण लाईक शेअर करत जा. आणि तुम्हाला आणखीन काय बघायला आवडेल ते मला नक्की सांगा. आणि आमची फॅमिली कशी वाटली ते सुद्धा मला सांगा. मला दोन मुलं आहेत, विराज साईराज मोठा आहे आणि विराज लहान आहे. माझे मिस्टर आहेत हे, आम्ही दोघंजणं, अशी आमची चार चौघ जणांची फॅमिली कशी वाटली ते मला नक्की सांगा.
आणि घरी आम्ही चाललेलो आहेत. नंतर मस्त असे पाऊस पडल्यामुळं गरमागरम वडापाव खाल्ले. घरी गेल्यानंतर मराठी मूवी बघितला माझ्या आवडीचा, माझा नवरा करोडपती.
हा सायराज, ते कागद टाक खाली.
मामांचे पिक्चर मला खूप आवडतात, काम सोडून मी त्यांचे पिक्चर बघत असते. तर असा हा गेला आजचा दिवस. कसा वाटला ते मला नक्की सांगा. हसून हसून पोट दुखलं हा पिक्चर बघून. हा सौदामिनी आधी कुंकू लावू नाही का, <laughs> मी हा मूवी लागला तर बघतच असते. तर कसा माझा ब्लॉग वाटला ते मला नक्की सांगा. हा संडेचा दिवस आमचा गेला पूर्ण. तर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मेन म्हणजे सपोर्ट करा, चॅनलला बघत जा. काय वाटलं तर कमेंट वगैरे करा, काही चुकलं असेल तर माफ करा. आणि खूप थकले. चला मग, thank you for watching, bye bye. भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. बाय.